नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. दोन मुद्दे टॅग केलेत आणि दुसऱ्या मुद्द्याचा पहिल्या मुद्द्याशी आणि जाणीवपूर्वक श्री शरद पवार यांचा संबंध जोडून हा काही बादरायण संबंध आहे असं प्रेक्षकांना वाटेल किंवा क्लिकबीट आहे वगैरे असं पण म्हणतील. तसं नाहीये. श्री शरद पवार हे महाराष्ट्रात एकपक्षीय सरकारचे शेवटचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याचा उल्लेख हा शेवटच्या भागात करू. पण आधी महाराष्ट्राच्या विद्यमान येणाऱ्या ह्या सरकारचा कार्यकाळ संपल्यानंतर ज्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या निवडणुका बहुतेक भारतीय जनता पार्टीनी जे काही महाराष्ट्रातलं वास्तव आहे ते लक्षात घेऊन, आणि तो त्यांचा स्थायी भाव पण आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपा हे प्लॅनिंग करताना पुढच्या 5-10 वर्षाचं प्लॅनिंग करतात. आणि म्हणून श्री अमित शहा हे जेव्हा मुंबईमध्ये होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं जाहीर भाषणामध्ये, जे पत्रकारांना अलाउड नव्हतं पण त्याच्या बातम्या येतातच आणि तशा आल्या, की 2024ची निवडणूक तर आपण श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात श्री अजित पवार यांना बरोबर घेऊनच लढू, पण 2029ला मात्र आपल्या स्वतःचं सरकार येईल असं त्यांनी सांगितलं. आता मी त्यांचा पुण्यातला जो राज्य पातळीवरचा पहिला मेळावा होता तो कव्हर केला, छत्रपती संभाजीनगरमधल्या बातम्या वाचल्या, विदर्भातला त्यांचा आढावा पाहिला, कोल्हापुरात ते काय बोलले ते बघितले आणि आता मुंबईमध्ये ते काय बोलतायत ते बघितले. त्याचा सरळ काय अर्थ होतो, एकतर आता कार्यकर्त्यांचं जे मनोबल खच्चीकरण झालेलं आहे त्याला एक प्रकारे बूस्ट करण्याचा हा प्रयत्न आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बऱ्याच अंशी अशी त्यांच्या मनात भावना आहे, एकतर अजित पवार यांना का बरोबर घेतलं याचं उत्तर त्यांना अजून कळालेलं नाहीये, ठोसपणे कळालेलं नाहीये आणि पार्टी लाईन आहे त्यामुळे ते जे काही चाललेलं आहे त्याला होला हो म्हणतात. पण त्याचं उत्तर कळालेलं नसताना गेल्या 5-10 वर्षामध्ये जे इतर पक्षातनं भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्यांना आपल्यापेक्षा अधिकचं मिळतं अशी भावना त्यांच्या मनात दाटून येते. भारतीय जनता पार्टीनं त्यांचे उमेदवार 50 एक उमेदवार ठरवलेले आहेत की जे उमेदवार हे घोषित केले जातील पितृपक्ष संपताच आणि नवरात्राच्या शुभ मुहूर्तावरती. आणि मग तर तसं ठरलंच असेल, जे सिटिंग MLAs आहेत त्यांनाच तिकीटं द्यायची असतील तर कार्यकर्त्यांच्या ह्या भावना जाणून घेण्याला काही अर्थ नाही. पण पुन्हा तोच मुद्दा आहे की आपल्याकडे कार्यकर्त्यांची मतं महत्वाची आहेत हे सांगण्याचा प्रयत्न. त्यामुळे अमित शहा काय करतायत, त्यांना कळून चुकलेलं आहे की ज्या विदर्भातल्या 62 जागा आहेत त्या 62 जागावरती चित्र काही फारसं चांगलं नाहीये. मी तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या सर्वेंची माहिती घेतली तेव्हा असं दिसतंय की श्री उद्धव ठाकरे हे क्रमांक 3, श्री शरद पवार हे क्रमांक 2 आणि काँग्रेस पक्ष हा क्रमांक 1 वरती राहील महाविकास आघाडीकडून. आणि त्यांना सगळ्यात मोठा लाभ काँग्रेस पक्षाला जो होतो आहे तो होणार आहे तो विदर्भातनं होणार आहे. तुमचे काही मुद्दे असतील महत्वाचे तर ते सुद्धा मी घेणारच आहे या आजच्या चर्चेमध्ये, कारण इथून पुढे अधिक इंटरॅक्टिव्ह आपण करण्याचा प्रयत्न करू. सो ते जेव्हा लक्षात येत आहे तेव्हा आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी केलेली ही गोष्ट आहे. मग ते 2029 का बोलले की 2029ला आपल्या पक्षाचं सरकार हे स्वबळावरती आणू.
बरेच जण आता संदीप दिवेकर म्हणतायत एक हात म्हणजे काँग्रेसचे सरकार येणार, सचिन पवार म्हणतायत की उबाठा येणार आहे वगैरे. तर हे कमेंट्स घेत असताना आत्ताची महाराष्ट्रातली स्थिती बघून प्रेक्षक सुद्धा व्यक्त होत आहेत. पण भारतीय जनता पार्टी प्लॅनिंग करताना 2029चा निश्चितपणे करू शकते, ते त्यांचं धोरण राहिलेलं आहे. आणि म्हणूनच शरद पवार यांच्याकडनं एक डिफेन्स काय सांगितलं जातो, हे खरं आहे की 2014ला जेव्हा विधानसभेच्या निकाल अजून घोषित पण झालेले नव्हते तेव्हा प्रफुल्ल पटेलांनी पत्रकार परिषद घेऊन तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारला बाहेरून पाठिंबा दिला आणि तिथं शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंची तेव्हा फार मोठी गोची केली होती. 6 महिने सरकार असं होतं की मित्रपक्ष सत्तेत आहे पण विरोधी पक्षनेता आहे एकनाथ शिंदे आहेत आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेकडं देवेंद्र फडणवीस यांचा कल आहे, पण मित्रपक्ष म्हणून तेव्हाच्या सभागृहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला होता. शरद पवार यांच्याकडनं नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न केला जातो की आम्ही जरी अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न केला तरी प्रत्यक्षात जवळ गेलेलो नाहीये. त्याचं कारण असं म्हणतात की भारतीय जनता पार्टीनी आपल्या मित्रपक्षांच्या जे काही छोटे मोठे पक्ष होते त्यांना संपवलं. मग त्याचं उदाहरण देताना कधी नितीश कुमारचं दिलं जातं, कधी शिवसेनेचं उदाहरण दिलं जातं आणि आणखी बरेच उदाहरणं दिली जातात, उत्तर प्रदेशमधली दिली जातात. मायावती हे पण त्याचं मोठं उदाहरण आहे. पण म्हणून आम्ही जेव्हा जवळ गेलो नाही असं म्हणण्याचा अर्थ असा असतो की भारतीय जनता पार्टी आपल्याला जवळ करते आणि ती संपवते. आणि असा जर इतिहास तुम्ही एनडीएचा वाजपेयी सरकारच्या काळातला आणि ह्या दोघांच्या श्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या काळातला काढला तर काही अंशी ते खरा आहे असं दिसतं, म्हणजे एनडीएच्या संख्याबळाच्या आधारावर. पण मग महाराष्ट्रातली अशी स्थिती आहे का की महाराष्ट्रामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचं स्वबळावरती सरकार येऊ शकतं? माझ्याकडे सगळी मतांची टक्केवारी आहे, काही अंशी ते इकडे तिकडे होऊ शकते, कारण पुन्हा तुम्हाला किती आठवतं हा भाग आहे. शेवटचं महाराष्ट्रातलं एकमेव एक हाती एकाच पक्षाचं सरकार कुठलं होतं तर ते श्री शरद पवार यांचं होतं. 1990-91ची गोष्ट मी सांगतोय, कारण 95ला नंतर भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचं सरकार आलं, तेव्हापासून 95 पासून त्यानंतर झालेल्या 99च्या निवडणुका, 2004च्या निवडणुका, 2009च्या निवडणुका, 2014च्या निवडणुका, 2019च्या निवडणुका आणि आता होऊ घातलेल्या निवडणुका पाहता महाराष्ट्रामध्ये एका पक्षाचं सरकार येण्याचे दिवस जवळपास संपलेले आहेत. त्याचं कारण पण आहे, कारण महाराष्ट्रातले प्रेक्षक हे आता नितीन गवारे म्हणतायत की खरं सांगू का की कितीही प्रयत्न केले तरी सामान्य जनतेने आघाडीला बहुमत द्यायचं ठरवलेलं आहे. ते रमेश परतापले म्हणतायत फक्त उद्धव ठाकरे, हे महेश लोखंडे म्हणतायत शरद पवार, सुजित यादव पाटील म्हणतायत जय जरांगे आणि बाकीच्यांनी नमस्कार वगैरे घातलेले. तर महाराष्ट्रातली भूराजकीय स्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये एकाच एका राजकीय पक्षाची सत्ता येणे नाही.
महाराष्ट्राच्या राज्यसत्तेचा मार्ग हा विदर्भातनं जातो. जसं देशाच्या सत्तेचा मार्ग हा उत्तर प्रदेश आणि काही अंशी बिहार वगैरे सारख्या राज्यातनं जातो, तसा महाराष्ट्रातल्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातनं जातो, कारण तिथे 62 जागा आहेत. 76 जागा जरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असल्या तरी विदर्भ हा असा भाग आहे की जिथे दोनच राजकीय पक्षाचं अस्तित्व आहे. पश्चिम विदर्भामध्ये काही प्रमाणामध्ये शिवसेना आहे, पण तिथे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अशी थेट लढत होते. जेव्हा काँग्रेसला तिथे अधिक जागा मिळतात तेव्हा काँग्रेस सत्तेवरती येते, जिथे भाजपाला जागा अधिक मिळतात तेव्हा भाजपा सत्तेवरती येते. 2014ला भारतीय जनता पार्टीला तिथे 44 की 48 जागा मिळाल्या होत्या, त्या जागा घसरल्या, 15 जागा कमी झाल्या आणि भाजपाची टॅली 122 वरून 105 106 वरती आली. महाराष्ट्राची भूराजकीय स्थिती अशी आहे की विदर्भात अशीच परिस्थिती आहे. कोकणामध्ये कधी शिवसेना पुढे असते तर कधी राष्ट्रवादी पुढे असते, भाजपनं आता ते चुंचू प्रवेश केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं, त्याला भारतीय जनता पार्टीनं मेघाभरती करून काही प्रमाणामध्ये खीळ लावली, विशेषतः सहकार क्षेत्रातली बरीचशी मंडळी घेतली, त्यामुळे तिथे सुद्धा आता शरद पवार यांच्या पक्षाचा होल्ड वगळता बाकीच्या राजकीय पक्षांना होल्ड राहिलेला नाही. मराठवाड्यामध्ये कधी राष्ट्रवादी काँग्रेस पुढे असते तर कधी भारतीय जनता पार्टी पुढे असते. कोणी एकेकाळी मराठवाड्यामध्ये शिवसेनेचा गड होता, मुंबईमध्ये शिवसेनेचं प्राबल्य होतं, पण तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीनं आपलं ठाम बस्तान बसवलेलं आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी बऱ्यापैकी पुढे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं मधल्या काळामध्ये तसे प्रयत्न करून तिथे राष्ट्रवादी काँग्रेसला वाव द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे महाराष्ट्रातली भूराजकीय स्थिती जर आपण बघितली, आता मताची टक्केवारी पण बघितली, तर असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये एकाच एक राजकीय पक्षाला सत्ता मिळण्याची शक्यता फार कमी आहे. शिवसेना कायम 17 ते 19% मतं असतात. भारतीय जनता पार्टीनं जेव्हा 122 वगैरे मतं मिळाली तेव्हा सुद्धा त्यांना मिळालेल्या मताचा टक्का हा 28% होता. काँग्रेस पक्ष हा जवळपास त्याच पद्धतीची मतं मिळवत राहतो. राष्ट्रवादी काँग्रेस ही जेव्हा फुटली नव्हती तेव्हा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ हे 20%च होतं. आणि म्हणून जेव्हा शरद पवार यांच्याबद्दलची त्यांच्या राजकीय ताकदीची चर्चा होते तेव्हा ती 50-55च्या पुढे नसते. फक्त एकच राजकीय पक्ष असा आहे की ज्यांनी मागच्या दोन टर्ममध्ये 100पेक्षा अधिकच्या जागा मिळवून दाखवल्या, त्यांनी तो भारतीय जनता पार्टी. त्यामुळं आत्ताची महाराष्ट्रातली राजकीय स्थिती, भूराजकीय परिस्थिती पाहता कुठल्याही पक्षाला एकाच एक पद्धतीनं सत्ता मिळवणं हे ह्या वेळेला तरी फार अवघड वाटतं आहे. अगदी 2029ला सुद्धा जो 5-1 वर्षाचा कालखंड आहे त्यानंतर सुद्धा अशी स्थिती असणार आहे. त्यामुळे दोन मुद्द्यातनं याचं विश्लेषण करत असताना आपल्याला असे बरेच प्रेक्षक म्हणतात की एकनाथ शिंदे हे किंग मेकर ठरतील, मनोजदादा जरांगे सांगतील ते बरोबर आहे आणि या बाकीच्या गोष्टी भाजपा हद्दपार होईल, खिचडी सरकार येईल वगैरे वगैरे. तशी शक्यता अनेक जण बोलून दाखवत आहेत. जसं 1995 साली 44 अपक्ष निवडून आले होते, तशी शक्यता अधिक आहे. तर महाराष्ट्रात सध्या अस्थिर पद्धतीचं राजकीय वातावरण आहे. पण मला या क्षणाला तरी असं वाटतं की जे लोकसभा निवडणुकीमध्ये झालं ते तसंच्या तसं विधानसभा निवडणुकीमध्ये रिफ्लेक्ट होईल याची शक्यता कमी आहे. त्यांनी स्वतःच एक वेगळी वाट धरल्यानंतर महाराष्ट्रातलं सगळंच राजकीय गणित बिघडलेलं आहे आणि त्या गणितामध्ये आत्ताची परिस्थिती अशी सांगते की कुठल्याही एका राजकीय पक्षाला महाराष्ट्रात पूर्णपणे सत्ता मिळण्याची शक्यता नजीकच्या काळात शक्य नाही. सो थांबूया आपण इथे. दोन मुद्द्यातनं आता मॅक्सिमम आपण प्रयत्न करू की रोजच्या रोज महत्त्वाच्या मुद्द्याचं विश्लेषण करणं, कारण तुम्ही हजारोच्या संख्येनं बघताय, तर ते करत असताना तुमच्या काही महत्त्वाच्या सूचना असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका, कारण त्या सूचनांचं आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करतो.